एका ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेलेल्या 30 वर्षीय युवकाचा विचित्र पद्धतीनं मृत्यू झाला. मृत पावलेल्या युवकाचं नाव भावेश नरेंद्र पवळे असं आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील कुडगाव येथील 30 वर्षीय युवक भावेश नरेश पवळे हा रक्षाबंधन सण असल्यानं दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6:45 ते 7 वाजण्याच्या दरम्यान पैसे काढण्यासाठी दिघी बँक येथं बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेच्या ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेला होता. भावेश नरेंद्र पवळे यांनी ATMचा दरवाजा उघडण्याकरता दरवाजाच्या स्टीलचं हँडल पकडले असता त्यास जोरदार विद्युत प्रवाह बसला, ते जागीच कोसळले. स्थानिकांनी तात्काळ त्यांना दिघी येथील जमलेल्या लोकांनी प्रथम मोहसिन साळुंके यांचे व नंतर बोर्ली पंचतन येथील डॉक्टर साळुंखे यांच्या माऊली हॉस्पिटल या रुग्णालयात हलवले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेनंतर गावात तसेच तालुक्यात शोककळा पसरली आहे. निष्काळजीपणामुळे अपघात घडल्याचा आरोप नागरिकांनी केला असून ATM व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. विद्युत अपघातामध्ये मृत व्यक्तीच्या वारसांना मदत मिळण्याची अपेक्षा आहे. पवळे कुटुंबातील आई भावाचा एक आधार हरपला आहे, त्यामुळं मदतीची मागणी केली जाते. या संदर्भात दिघी पोलीस ठाण्यात अनिता अनंत पिंपळे वय वर्ष 52 यांनी तक्रार दिली असून मृत नंबर 12/2025 BNS 194 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.